शुक्रवारी आले बोकड.
शुक्रवारी
काय काळा पडलायस तू, काम करू.
का पडलो काम करून राबलो किती मर्दा, सगळे एकटा बघायला लागलं मला.
हां, बर. आणि
आणि काय तू नाही, पप्पांना करमना, पप्पा आठवण काढायला तर सारखं माझा Sarjya, माझा वारसदार.
काय काम केलास? काय काम केलास? काय काम केलंस? सकाळी सकाळी
तर नमस्कार, SARJERAO चक्क 4 दिवसानंतर आज दुकानात आलाय आणि कसं फ्रेश दिसायलाय बघा. गिरणा मालक राबून राबून काळपट पडला. मालकाची केस, हेअरस्टाईल बिस्टाईल सगळी बिघडली. एवढं मालक 4 दिवस राबलाय Sarjya नसल्यामुळं. आणि सर्जाला याची काय म्हणजे काडी मात्र सुद्धा सर्जाला याची हे नाही आहे, काय नाही आहे.
किंमत नाही.
किंमत नाही.
तूच बोलायला येऊन बरं आहे, दिसेनास की Sarjya तो.
जरा तिरके कर की जरा पड असं मोबाईल पड की आडवा. हां हां, बर.
इंग्लिशमध्ये ह्याला काय म्हणायचं? मोबाईल खाली पाड.
इथं मी हॅलो हॅलो, मॅडम, सोसायटी फर्निचरमधनं बोलतो आहे.
बीजी. एवढंच काय प्रश्नचिन्ह आला ह्यो
ते 7 दिवाण पाठवायचे आहेत ना आपले, ते साधे दिवाण.
काय सांगलायस?
मग ते 15,000 रुपये भाडे तिथं द्यायला लागणार आणि भाडं 300 रुपये द्यायला लागणारच की मग
लागणार र ला लावायचं नाही आपण,
द्यायला लागणार आहे. हॅलो, तिथे द्या आणि भाडं 300 रुपये द्या.
तिथं द्या. हां हां, भाडं 300 रुपये होतील.
हां, आणल्यानंतर तिथं
हां, आणि दिवाणचे एवढे एवढे होतील ते तिथे आल्यानंतर मालकाकडे द्या.
म्हणजे एक थोडा वेळ लागणार, म्हणजे एक अर्धा तास लागेल मला, चालेल ना?
हो हो.
हां, ठीक आहे. मग आणि इथं निघताना फोन करेल गाडीवाला, काय अडचण नाही. हॅलो, इथनं निघताना पण गाडीवाला फोन करेल आपल्याला. हां, चालेल.
4 दिवसानं आलाय Sarjya. Sarjya तू नव्हतास,
हे आणि का फोन आला कोणाचा?
तू नव्हतास, करमलं नाही. कोणाला
कोण आहे कंपनी, कोण आहे कोणा?
जस्ट डायल कंपनीवरनं आपल्या दुकानासाठी इन्क्वायरी आली रे ती. हे फोन कट करतासा, हे फोन कट करतासा.
हॅलो, कट केला त्यानं. हां, काय 4 दिवस?
हे जस्ट डायल जे लिहून येतंय ते लोक ऑनलाईन आपला नंबर घ्या आणि आला बघू चल.
हां, हॅलो हॅलो, हां, सोसायटी फर्निचर. हां, चालू आहे ना ते. हां, चालू आहे, चालू. 8, 8:15ला बंद, 8, 8:30ला बंद.
पुन्हा फोन होता ह्यो? गिरायकाचा होता ना?
गिऱ्हाईक चालू आहे, दुकान चालू आहे का बोला.
मग इन्क्वायरीसाठी ते जस्ट डायलला पण पैसे कशाला भरल्यात?
काय? हां
हा, तरी मला लोक म्हणतात सोसायटीत फोन उचलत नाहीत.
हां,
हे जस्ट डायल लिहिलेलं आलं की कट करतात, काम लागते म्हणून.
नाही, मी गाव कट करत नाही. आवाज आता वेगळंच दिसायला ते. जे स्टाईल,
जयेश डायल नाही,
जे स्टाईल, जेस्ट हां हां, काय 4 दिवस काय?
जस्ट जस्ट डाईल. हा काय केलं 4 दिवस?
हा, तुला नाही, तुला काय झालं म्हणून 4 दिवस काय काळा पडलायस तू काम करून?
का पडलो काम करून, राबलो किती मर्दा, सगळे एकटा बघायला लागलं मला.
हां, बर. आणि
आणि काय तू नाहीस, पप्पांना करमना, पप्पा आठवण काढायला तर सारखं, माझा Sarjya, माझा वारसदार.
काय काम केलास? काय काम केलास? काय काम केलंस? सकाळी सकाळी तर म्हणाल तर मी आलो नाही, राहतील का नाही म्हणाल ते.
पुन्हा असं म्हणतात रे सगळेजण, तुझी काय मला गरज नाही असं म्हणतात सगळेजण, पण गरज असते SARJERAO.
आणि सांगतो चलो. मला नाही वाटत.
बर तू मग वाटत नाही तर यात्रेला बोलवलास आम्हाला? हा
4 दिवस काय काळं पडलंयस काम करून?
हा
अरे कवा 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 करतोस काम तू? मला याद्या म्हटलं मीच काम करत होतो, मलाच त्रास आला इथं.
का करतो मग
याद्या असं फोनवर सांगितलं मला.
काय म्हणून?
म्हणजे पळापळी इकडं तिकडं काय समजेना, मला फोन करायला सारखं, हे काय झालं ते काय झालं, ही लढतर ती लढतर. मग तू काय केलंयस? मग तू सॉल्व करा बघतात ना ते.
मग सगळं सॉल्व करतोय कोण रे?
काय ते कवा कवा केलं?
करतोय कोण रे? कोण करतोय कोण? हा कोण करतोय?
हा? कोण करते म्हणजे?
कोण? 5 मिनिटं थांबा.
अरे ते काय समजेना मला लढतर हिची त्याला.
मग समजा ना, म्हणजे त्याचं लक्ष कुठं असतंय?
मग मी काय म्हटलं, धनंजय नाही का काय तिथं?
हा धनंजय होता म्हणून तर एवढी वर्ष टिकलं धनंजय होता म्हणून.
का झोपलाय का काय तिथं म्हटलं. काय नाही, काहीच काय नाही, कुठं मारणार.
हा कोण कोणामुळे टिकले?
हं? काय टिकले?
दुकान किसकी वजह से टिके इधर? Society furniture. हाँ, talk to me only Hindi,
आप
talk to me only Hindi,
तू ह्या दुकानात कवा,
Hindi.
आप दुकान में कभी रहता है क्या?
मैं दुकान कौन रहता है फिर दुकान में?
हाँ?
उधर कौन रहता है? इसके ऊपर की एक साइन किसी और की बताने का मेरे को.
हाँ?
ये जो चलन है इसके ऊपर हर एक पन्ने पर साइन किसका है?
हाँ। आज ही सही नहीं.
चलो
और मालिक बोले, मालिक बोले, आप यादव बोले, खंडू पाटिल भी बोले, 4 दिन आ गए कि नहीं, खाली क्या करेगा कि तू क्या कर रहा था बोल रहे तो आपका क्या, आप ये आदमी बोल रहा था.
क्या बोले? क्या बात, गिराक नहीं है? वही मैं देखा नहीं,
मैं वही देखा ही नहीं, आपका आदमी बोल रहा था 4 दिन गिरा कस्टमर नहीं है, मास्क क्यों है?
वही देखा नहीं तू?
मैं आने के बाद तो चालू हो गया क्या? खंडू पाटिल बोला है, खंडू पाटिल मैं बोल रहा था कस्टमर नहीं है.
कितने तारीख को, कितने बोंडशा तू कितने तारीख को गया रे बोंडशा? हाँ देख, हाँ देख 18 तारीख को क्या है?
18 तारीख को गया. ये कितना तारीख है?
22. कल थोड़ा सा हो गया.
आणि इधर परसों रे, परसों रे बोंडश्या.
इधर इधर है. इधर है तो.
हाँ.
अच्छा है, परसों भी.
हाँ, फिर हाँ, पलट. हाँ.
हाँ, ये बहुत अच्छा है.
आप रख ले.
मैं आपका आदमी, आत्मा आपका आदमी बोल रहा था 4 दिन कस्टमर ही नहीं है.
जब तू नहीं रहता है ना तो कस्टमर ज्यादा रहता है.
हाँ. मग फिर आली आठवडाभर जाऊ जा.
हाँ जा, डबल पगार कट जा.
18 तारीख को थोड़ा सा कम है. एक इश्यू भी किया है, नहीं किया रे.
क्या कम है? इश्यू भी किया ही नहीं ना, वो मैं भी नहीं था ना, पप्पा होते.
वही बोल.
इधर क्या है, इधर इधर क्या है ये?
ये बहुत अच्छा है.
हाँ क्या है ये?
बहुत अच्छा है.
अक्षर किसका है सब?
ये आपका ही है.
कौन किया दिन भर?
ये आप ही है.
हाँ फिर कौन काम करता दुकान में?
आप ही.
फिर क्यों गया तू 4 दिन? क्या किया बायको बायको तू?
क्या नहीं किया? बाइक को काम कर रहा था.
किस किस के बायको काम कर रहे थे, तू क्या कर रहा था? उधर बैठा था.
नहीं, उसके घर जाओ, उसको घर जाओ.
इसके घर जाओ, उसके घर जाओ, हर एक के घर में जाके फुकट खाओ खाओ.
Matan खा के.
Matan किती खाल्लास?
हे भरपूर.
सासू वाढली काय? मागच्या वेळी वाढली नव्हती.
तुटूचपर्यंत.
आ काय तुटूस तर?
तुटूचपर्यंत. Matan.
मला वाटलं का आणि काय तोडून टाकली काय पोरग्याचं.
I तुटूचपर्यंत खाल्ली.
हा Matan म्हणजे शिजल नव्हती काय?
काल रात्री शेवटला खाऊन झुणका भाकरी आणि भात आणि झुणका करा म्हणून सांगितलो रात्री.
हा कंटाळा आला Matan खाऊन.
रात्री 12:30 वाजता जेवलो. यात्रा फिरून आलो बायकोला पोरांना घेऊन.
हा आज भारत पाकिस्तान मॅच आहे.
आज संध्याकाळी जायचं की जनता बँक.
कुठं जायचं? जिंकणार ना भारत?
आणि सगळी जनता बँकेला या.
या आता टाकायचं लगेच हे.
कृपया. लगेच टाकायला पाहिजे.
भारत जिंकणार ना वा?
100%.
संपला की विषय. Sarjya बोलला, देवच बोलला.
संपला विषय.
हा किती माळ आहे फटाकड्याची?
काय पाय 2000 माळ लाव बाबा.
दे 300 रुपये दे.
लगेच घेऊन टाक.
आणखी
<laughs>
300 काउंटर म्हणजे ते 300 मी घालतो की 2000ची माळी त्या 600ला.
हा हा, काय सांगतोस?
दारात लावूया की फटाकडे आपल्या दुकानच्या.
चालतोय की.
दे 300 दे.
लगेच.
मग आता लगेच यादव ह्याला पाठवतो ना गावात यादवला, तिथं गुगल पे करतो.
हम्म.
दे की.
अभि
केलास काय सांग? गेलास हा यात्रेला गेलास, कोण भेटलं सगळ्यात पहिला?
यात्रेला गेलो.
जरा मोठ्यानं बोल.
यात्रेला गेलो.
हा भेटलो कोण सगळ्यात पहिला? कोण भेटलो तुला जाऊन?
कोण भेटलं म्हणजे?
अरे कुणाच्या घरात गेलास गेल्या गेल्या?
मावशीच्या घरात गेलो.
का सासूच्या घरात?
पहिलं मावशीकडे गेलो.
पहिला आवाज येत नाही तुझा.
मावशीकडे गेलो पहिला.
हा मावशीकडे गेलास, पुढं मम्मीला सोडलास, बसलास, काय खाल्लास?
मम्मीला तिथे सोडलो. तिथं बसलो. Do तिथं नाही, सरबत हे पिला, सरबत पिला.
सरबत पिलास, ओके.
मग बायकोकडे गेलो.
मग बायकोकडे गेला.
मी तिथे रात्री जेवलो.
तिथं रात्री मटण
पोळ्या उद्या पोळ्या मंगळवारी दुपारी, मंगळवारी पोळ्या असतात.
का? बर, पोळ्या खाल्ल्या.
मग बुधवारी सांगतो सुट्टी दिलो नाही.
पहिला काय केला ते सांग. डायरेक्ट खाण्यावर नको.
मग
गेलो बकरा सासूला बकरं घेऊन गेलो.
बकरा बकरा आलं तर
हां, म्हणजे तू अगोदरच घेऊन ठेवला होता तिथं
दुसरा हे आहे की नाही मी यो जावई त्यांना घेऊन ठेवला आणलेला.
जावाई. हां, तू किती दिला कॉन्ट्रीब्युशन तर दिलास का नाही त्याला?
मग त्याला हे दिले की दिले की हां दिले की 2-2 हजार रुपये दिले.
किती दिलास कॉन्ट्रीब्युशन दिलास का नाही? किती? 2000.
ते मी 2000 रुपये, ते 2000 रुपये, चार.
यात्रा तेच की यात्रा सासूची आणि 2000 तू दिलायस. आ ह्यो कुठला धंदा?
तसं नसते रे, तसं नसते रे,
इथं 200 दे म्हटलं तर तोंड वाकडं करतोस आणि सासू बोलल्यावर लगेच 2000 देऊन आलायस. आ इथं कवा कवा तर खायला घाल रे, कवा तर खायला घाल.
तसं नसते रे, द्यायला.
हा, सासू बोलली की 2000, 4000, 3000 श्रीखंड पाहिजे. इथनं श्रीखंड मटण इथनं मटण का? तिकडं मटण चांगलं मिळत नाही का? बकरं खाईत नाही तिथं पोटाला का अन्न सोडून खात्यात? आ
मग गेलो. मग बकरे कापलं सकाळी
हा, गेलास बकरा घेतलास, कॉन्ट्रीब्युशन दिलास, कापलं सकाळी रक्ते
सगळं. ती बी खाते आवाज ती सगळी दुसरी खात्यात रत्ती, ते रत्ती ते काय मुंडी काय असते बाबा.
तुला असं लागते म्हण की मुंडी मुंडी खात नाहीस?
हे नाही बाबा, हे नाही बाबा, तू खातो वाटतं.
एक नंबर रे बुक्का.
मी आपल्याला आवडत नाही फक्त मांडी घुमून घे आतलं मांडी.
हे बारकी पोरं खात्यात, मऊ मऊ चांगलं लागतंय म्हणून.
हा
फोडून खाण्यात मजा आहे रे. काडकूड कूड किडकिड नळीचं चुर्रा व्हायला पाहिजे असं खायचं.
मग खाल्लो दुपारी, जेवलो जेवलो.
हा लोळलो. हा, मालिशला कोण आलं?
कसली मॉलेज नाही बाबा,
बॉडी मालिशला का कोण बोलवलं नाही सासूबाईंना? जावई आला लाडका, बॉडी मॉलिश बिलिश करूया, दमला असेल थकला असेल.
नाही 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 कसलं गेलं. मग 4 वाजता आम्ही उठलो.
अरे ज्या आईला उठला.
आणि जेवायला गेलो दुसऱ्याच्या पाहुण्यांच्यात, आणि 6 वाजता जेवायला पाहुण्यांच्यात.
आणि
4 वेळा 4 घरं केली त्या बुधवारी, 4 का 5 एका दिवशी.
एकाच दिवशी म्हणजे पावशेर पावशेर मटण प्रत्येकाच्यात तर खाल्लायस,
नाही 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 तसं म्हणजे तसंच आहे, तसंच पद्धतच आहे.
पर्याय नाही.
मग गुरुवार मी खाल्लो नाही, गुरुवार खात नाही मी, गुरुवार शाकाहारी
फ्रूपखंड SARJERAO ला आवडते फ्रूप.
ना. फ्रूपखंड आणलं डबा मोठा एवढा.
एवढं मोठं एकट्यासाठी?
नाही नाही सगळे असतात दोन 4 5 पाच सहा पाच सहा पाच चौघं पाच जण होते.
हा तेच म्हटलं, नाही तर सर्जासाठी म्हटलं एवढाच डबा आणला. पुढं
मग गुरुवारी काय जायफळ म्हणजे उपवास असल्यामुळे. शुक्रवारी आले बोकड
शुक्रवारी आणि बोकड. तेच मटण होतं का नवीन आणलं तर काय?
नवीन आणलं, 2 बोकड कापाल ती.
म्हणजे एक बुधवारी कापला आणि एक शुक्रवारी कापलं.
हां हां मग काय केलं ते बुधवारी आणि गुरुवार, गुरुवार खाल्ली ती लोक खाणार, गुरुवार खाल्ली. मग शुक्रवार नवीन कापलं, मग शुक्रवारी शनिवार खाल्लं.
सर्जासाठी
मग आणि होतं आज केलं तर तुझा फोन आला रात्री.
म्हणून तो आज आलाय सकाळी कामावर. मग
मग शुक्रवारी, मग शुक्रवारी केलं. मग पाहुण्यांच्याकडं गेलो 3 घरात पहिला 11:30 वाजता जेवायला गेलो.
हा रात्री सकाळी 11:30ला जेव.
आज सकाळचं सकाळ चालू मग सकाळी गेलो दुपारी, मग अनेक जरा अर्धा तास वेस्ट घेतला, म्हणजे जरा रेस्ट, रेस्टच घेतलं,
हा. रेस्ट. हा, वेस्ट नाही, रेस्ट घेतला. अर्धा तास जरा चाललं पिल्लं.
रेस्ट घेतलं म्हणजे फिरले की जरा रेस्ट घेतला.
चाललास की नाही जरा, फिरलास की नाही? हा.
परत 12:30 1ला गेलो दुसऱ्या पाहुण्याच्यात, दुसऱ्या पाहुण्याच्यात
12:30ला 1ला कुठं? भाकरी का चपाती?
भाकरी मिक्स, भाकरी चपाती दोन्ही काय पाहिजे काय.
ओके. Matan च का चिकन पण?
Matan ओरिजिनल Matan, सगळ्यांचे प्रत्येक घरात Matan असतात. हां, मग 1ला खाल्लो, 1-1:30ला खाल्लो, रेस्ट.
हा. 1ला खाल्लो. एक तास, एक तास एक राऊंड चालून यायचं.
मग 3ला गेलो
3ला कोणाच्यात?
दुसऱ्या पाहुण्याच्या तिथंच. पाहुणं 15 घरं जेवले मी, 15 घरं.
4 दिवसात.
काय सांगू तुला आता माझी परिस्थिती
काय म्हणजे संडास झालं नाही लागलाय, फुकट खाल्ली की असं.
लागला लागतंय की.
हा. 3ला पाहुण्याच्यात गेलो.
3ला गेलो, रेस्ट,
हा. परत किती मग? आणि 5ला. हा?
रेस्ट, चहा पिलो 4:30ला, 4:30ला जरा घेतलं जरासं.
चहा आणि कशाला पाहिजे त्याच्यात, पित्त होणार.
मग लगेच 5:30 6ला चालू.
फेंटा प्यायचं. रात्री जेवण चालू.
नाही, 6:30ला गेलो आणि पाहुण्याच्या दुसऱ्या, ते काय माहित नाही, चालूच असते ते.
तू दुपारचं खाल्लास का रात्रीच खाल्लास? जेवण दिवसभर चालू, कवा बी या जेवा.
कवाही जा तू, तू आलास तू जेवणच जायचं.
अच्छा.
तू किती वाजता जा जेवलो, रेस्ट.
6:30ला जेवलास आणि रेस्ट. चालत फिरून यायचं.
मग जरा थांबलं लगेच, नाही नाही, 9, 9:30 वाजलेले.
8ला. का एवढा वेळ मधला गॅप?
म्हणजे ते जरा जिरलं नव्हतं आणि जरा बायकोचं आवरलं नव्हतं.
जिरलं नव्हतं. अच्छा.
मग 9:30 जेवलो.
तू आणि बायको जात होता सगळ्यांच्या घरात?
होय, बायको पोरं घेऊन,
तू आणि बायको आणलायस? बायको फोडत्या मटण सोड कर.
बायको खाते, मी खात नाही एवढं, बायको खाते.
हा, बुक्का पाडत्या. तुला काय फक्त गिरवी झालं की झालं.
गिरव्यान रस्सा आपल्याला.
हम्म.
मग बायको खाल, मग आंबा 9:30ला, 9:30ला
9ला, 9:30ला.
मग रेस्ट आणि मग 11:30 वाजता शेवट जेवलो, दुसऱ्या शेवट 11:30 वाजता आणि पावणा सपाल लोक आहे.
आणि गेलातच. म्हणजे सकाळी 11:30 ते रात्री 11:30 जेवायला तसंच नुसतं तू.
आणि एक घर राहिलं.
अरे
शनिवार आला काल उपवास.
उपवास, त्यामुळे तू का मग काल का राहिलास?
काल लक्ष्मी खेळायला होती, सगळे लाल भडक आहे, लक्ष्मी खेळून आणलं. मग नशिबान नसतं लक्ष्मी, लक्ष्मी खेळायची असते.
तुझा काय संबंध काय कर? अरे पण तुझा काय संबंध आहे? तो काय पाहुणा?
काय पाहुणा मला लक्ष्मी खेळायचं कसलं भाजी वाटतं माहिती आहे, सगळे खेळू त्यात गर्दी आणि ते जात नाही गाव सोडून सीमेच्या बाहेर यायचं नसतं,
पाहुण्यात आणलं ह्याचा काय संबंध? ते गावकऱ्यांसाठी असतं. अच्छा. मग रात्री 12ला निघायचं.
चालतच नाही ते 12-1 नंतर येत्या सगळं हे करून असं म्हणजे त्यामुळं मग शनिवार कालचा. मग काल काय पुऱ्या
काल किती घरात जेवलास पुऱ्या?
नाही, पहिला मावशीचं गेलो, दुपारी पोळ्या खाल्लो, पोळ्याचा नैवेद्य असेल ना लक्ष्मी उठताना नाही हे खाल्लं पुऱ्या, दुपारी पुऱ्या खाल्ले.
मावशीच्यात गेलास, दुपारी पोळ्या खाल्ल्या आणि संध्याकाळी घरात गप खाल्लं.
मावशीचं जेवण 12 वाजता, दुपारी 3 टाइम जेवले सासूबाईच्यात
मावशीच्यात 12ला जेवलास, संध्याकाळी 3, दुपारी 3ला आणि सासूच्यात जेवलास.
पुऱ्या आणि
सासून काय केली? गोड जेवण.
गोड जेवण.
सासू काय मटण खायला घालत नाही.
मग रात्री वैताग आला, मग झुणका भाकरी भाकरी भात खायला सांगितलं, करायला सांगितलं.
हां.
मग 12 वाजता 12:30 दूध भात झुणका खाल्लं.
दूध भात आणि झुणका. हां, मला माहिती आहे तू काय खातोस ते. शेवटी आलासच तिथं.
मग मग तुझा फोन आला 9 वाजता.
हम्म.
ए बाबा, उद्या सकाळी 10ला दुकानाला यायला पाहिजे उघडायला.
मग तू काय म्हणलास?
मी दुपारनंतर येतो.
मग कानपाडच.
मग तू काय पप्पाचं नाव सांगितलंस, भीती घातलास.
चल बंडश्या.